नमस्कार मित्रांनो, पारू बारा फेब्रुवारी भागामध्ये प्रिया पारूला समजत असते. मारुती म्हणतो, प्रिया मॅडम ऐकेल ती, होईल लग्नाला तयार. मी तिला समजावतो आ, तुम्ही जा आणि आराम करा. प्रिया निघून जाते. मारुती म्हणतो, पारू लग्नाला तयार हो. पारू म्हणते, काय रे बा तू पण, हे बघ आपण राहू ना तिघंजणं मस्त. आणि तुला एकदा सांगितलं ना मला लग्न करायचं नाही, मग तू का हट्ट धरून बसला? मी लग्न नाही करणार म्हणजे नाही. तू बाकी काही सांग ना, मी तुझं ऐकेल. मारुती आत जातो आणि एक बाटली घेऊन येतो आणि म्हणतो, हे उंदरं मारायचं औषध आहे. तुला लग्न करायचं नसेल तर हे औषध गणी आणि मला दे. आम्ही मरून जातो, तू राहा बिन लग्नाची, मग तुला जे करायचं ना ते कर. पारू म्हणते, बा काही पण काय बोलतोस रे? हरीश म्हणतो, मॅडम मला फक्त एकदा पारूशी बोलायचं. आले म्हणते, लग्नाबद्दल बोलायचं असेल तर राहू दे. जर पारू आनंदात लग्नाला तयार होत असेल तर हे लग्न होणार, नाहीतर नाही. आधीच मी तिला आग्रह करून तुझ्याशी लग्नाला तयार केलं, पण काय झालं बघितलं ना, आता नाही. हरीश हात जोडून म्हणतो, मॅडम मी असं काही करणार नाही. आयल्या श्रीकांतकडे बघते. श्रीकांत खुणवतो, बोलू दे. ती म्हणते, ठीक आहे जा आणि बोल, पण तिला आग्रह नको करू. पण प्रीतमला मात्र हे अजिबात चांगलं वाटत नसतं. मारुती धमकी देत असतो, तेवढ्याच हरीश जातो आणि म्हणतो, मारुती मामा तिला काही बोलू नका आणि लग्नाला आग्रह नका करू. पारूची इच्छा असेल तर लग्न होणार, नाहीतर नाही. मारुती रागात असतो. हरीश म्हणतो, मारुती मामा मी बोलू का पारूशी? ती लग्नाला तयार होणार म्हणजे होणार. मारुती हसून म्हणतो, होय होय बोला की. ए गणी चल रे बाहेर. पारू पण जायला लागते, पण हरीश हात पकडतो आणि म्हणतो, पारू ऐकून तर घे. खरं सांगू का, माझी खूप चूक झाली, मी लग्नातून निघून गेलो. मी समजू शकतो तुझी किती बदनामी झाली असेल आणि सगळं माझ्यामुळे झालं. सॉरी पारू, पण आता तसं नाही होणार. आता आपण लग्न करूया. पारू म्हणते, हरीश सर तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? तुम्हाला चांगलंच माहिती आहे मी लग्न का करत नाही आहे. आता हरीशला आठवतं, त्या रात्री पारू येते आणि म्हणते, हरीश सर माझं आदित्य सरांशी लग्न झालं, हे बघा मंगळसूत्र. आता हरीश म्हणतो, अच्छा ते मंगळसूत्र का? अगं ते तर शूटिंगमधलं होतं. पारू तू त्याला खरं का मानते? आणि आदित्य सरांच्या मनात असं काहीच नाही. पारू म्हणते, हरीश सर काय चाललंय तुमचं? तुमची नोकरी गेली, घर गेलं, म्हणून तुम्ही हे सगळं करताय ना? हरीशचा चेहरा पडतो. तो म्हणतो, पारू मला एक सांग, आदित्य सर खरंच तुझ्याशी लग्न करणार का? म्हणून म्हणतो आपण लग्न करूया. आणि माझी चूक झाली त्यावेळेस मी निघून गेलो. पारू म्हणते, हरीश सर मी त्यावेळेस बोलले होते मी निघून जाते, पण तुम्ही ऐकलं नाही, तुम्ही निघून गेलात.
पण आता जर तुम्ही लग्नाला आग्रह केला तर मी निघून जाणार. हरीश म्हणतो, मग जा निघून, एकतर तू लग्नाला तयार हो नाहीतर निघून जा. काय ग पारू, ती आत्ता घरामध्ये कोण बसलेली होती? नाही म्हणजे या पहिले कधी बघितलं नाही तिला. पारू शॉक होते आणि मनात म्हणते, अनुष्का मॅडम त्या तर ह्या घराला उद्ध्वस्त करणार आहे आणि मी घरातून निघून गेले तर त्यांचा डाव सक्सेस होईल. ती आता विचारात पडलेली असते. तेवढ्यात हरीश म्हणतो, मारुती मामा. मारुती पळतच आत येतो. तो तो तयार झाली पारू लग्नाला. मारुती म्हणतो, होय का? ए गणी जा आणि बंगल्यावरून सगळ्यांना बोलून आण. आयल्या म्हणते, मारुती तू बोलवलंस? मारुती हात जोडत म्हणतो, होय मॅडम, पारू लग्नाला तयार झाली. आता आयल्यासोबत सगळ्यांना आनंद होतो, पण आदित्य आणि प्रीतमचा चेहरा पडतो. अनुष्का हसायला लागते. आयल्या म्हणते, पारू तू तयार आहेस ना लग्नाला? पारू म्हणते, होय. ती आता बाहेर बसलेली असते, तिला सगळं आठवतं. हरीश सरांना माहिती होतं माझं आदित्य सरांशी लग्न झालं, तरी ते का आले, का लग्नाची मागणी घातली? त्यांच्या मनामध्ये नक्की काय चालू असेल? ते काही अडचणीत असतील का? नाही म्हणजे मला माहिती आहे हरीश सर खूप चांगले आहेत, त्यांची नक्कीच काहीतरी मजबुरी असणार. तेवढ्यात तिच्या अंगावर गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या पडतात. आदित्य म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स पारू. पारू म्हणते, आदित्य सर काय आहे? तो म्हणतो, पारू आपण तुझं लग्न खूप धूमधडाक्यात करूया. इथे लॉनवर नको नको नको, मस्त राजमहल घेऊया. तुझी घोड्यावरून ग्रँड एंट्री असेल. तो आता पारूच्या लग्नाविषयी खूप बोलत असतो आणि म्हणतो, पारू मला खूप आनंद होतो तुझं लग्न ठरलं आणि आपण कंपनीचे सगळे कामगार बोलूया. तू कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर आहे ना? पारू तर भडकते आणि म्हणते, आदित्य सर कधी मी कंपनीची ब्रँड ॲम्बेसिडर, कधी माझी कॉफी चांगली, सतत तुम्हाला व्यवहारच दिसत असतं. तुझ्याकडून एवढा फायदा तेवढा फायदा, पण कधी माझ्याशी प्रेमाने दोन शब्द बोललात? आता पारू खूप काही बोलते आणि निघून जाते. आदित्य आ करून बघत असतो. आईला म्हणते, मोहन टेंडर भरलंस का? तर हो वहिनी, ती जबाबदारी आदित्य आणि प्रीतमने घेतली. प्रीतम म्हणतो, आई ते टेंडर आपल्यालाच मिळणार. आदित्य विचारत असतो पण एकदम म्हणतो, हो हो टेंडर तर आपल्यालाच मिळणार. म्हणून म्हणतो, नाही वहिनी यावेळेस अवघड आहे. मार्केटमध्ये एक कंपनी उतरली आहे आणि ती भराभर प्रोजेक्ट पास करते. आईला म्हणते, मोहन असं होतच राहतं, नवीन कंपनी आली की चालूच असतं, आपण आपलं काम चालू ठेवायचं. तो म्हणतो, तसं नाही वहिनी, त्या कंपनीचे प्रोडक्ट अगदी आपल्यासारखे, एवढंच काय त्याचे लेबल, पारूचा फोटो, एवढंच काय त्यामधील वापरलेले घटक, एक तीळ मात्र पण फरक नाही. आता सगळे शॉक होतात. आईला म्हणते, कुणाची कंपनी आहे? तो म्हणतो, माहीत नाही, पण आपण एक करू शकतो, पारूचं पुन्हा फोटोशूट. पारूचा फोटो बदलल्यानंतर सगळ्यांना कळेल की आपलं प्रोडक्ट आहे. आदित्य म्हणतो, तू काळजी करू नको काका, उद्या बघ आपलं टेंडर पास होईल आणि ती कंपनी आपोआप शांत होणार. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.